नमस्कार, DnyansetuMarathi मध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहोत. आज आपण समानार्थी शब्दांची ओळख करून घेणार आहोत, जे तुम्हाला नक्कीच उपयोगाला येतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. खबर समानार्थी शब्द बातमी, वार्ता, संदेश, माहिती. खग समानार्थी शब्द पक्षी, विहंग, अंडज, पाखरू. खरा समानार्थी शब्द सच्चा, प्रामाणिक, सरळ, विश्वास. खरमरीत समानार्थी शब्द प्रखर, खणखणीत, सडेतोड. खट्याळ समानार्थी शब्द खोडकर, द्वाड, उनाड, हुड. खटका समानार्थी शब्द भांडण, वाद, तंटा, कलह. खचित समानार्थी शब्द निश्चित, खात्री. खुशी समानार्थी शब्द संतोष, तोष, समाधान, आनंद, प्रसन्नता. खुळा समानार्थी शब्द मूर्ख, वेडा, अक्कलशून्य. खेद समानार्थी शब्द वैषम्य, विषाद, दुःख. खूण समानार्थी शब्द चिन्ह, निशाणी, संकेत. गरीब समानार्थी शब्द दीन, लाचार, पामर. गरम समानार्थी शब्द उष्ण, उबदार, तप्त. गयावया समानार्थी शब्द काकुळती, करुणा, विनवणी, याचना, विनंती. गडप समानार्थी शब्द अदृश्य, बेपत्ता, नष्ट. गरज समानार्थी शब्द जरुरी, आवश्यकता, निकड, अडचण. गिरी समानार्थी शब्द पर्वत, डोंगर, अचल. गोषवारा समानार्थी शब्द सारांश, संक्षेप, तात्पर्य. गौरव समानार्थी शब्द अभिनंदन, सन्मान. ग्रह समानार्थी शब्द कल्पना, समजूत, भावना. घर समानार्थी शब्द गृह, सदन, निवास, भवन, निकेतन, धाम. घाव समानार्थी शब्द प्रहार, वार, आघात, तडाखा. घाट समानार्थी शब्द आकार, घडण, रचना, ठेवण. घेर समानार्थी शब्द वर्तुळ, परिसर, परिघ. चंचल समानार्थी शब्द उतावळा, स्वैर, अधीर. चपळ समानार्थी शब्द चलाख, वेगवान, तल्लख, हुशार. चव समानार्थी शब्द स्वाद, आस्वाद, रुची. चाचणी समानार्थी शब्द परीक्षा, तपासणी, पारख.
चट्टा समानार्थी शब्द व्रण, डाग. चाकर समानार्थी शब्द नोकर, सेवक, गडी, दास, गुलाम. चाणाक्ष समानार्थी शब्द हुशार, चतुर, धूर्त, चालाख. चिंता समानार्थी शब्द काळजी, विवंचना, फिकीर. छान समानार्थी शब्द उत्तम, सुंदर, सुरेख. छंद समानार्थी शब्द नाद, आवड, रुची, चाळा. जलद समानार्थी शब्द ताबडतोब, शीघ्र, लवकर. जल समानार्थी शब्द पाणी, जीवन, नीर. जागा समानार्थी शब्द ठिकाण, स्थळ, स्थान. जुलूम समानार्थी शब्द छळ, अन्याय, जबरदस्ती. जाड समानार्थी शब्द स्थूल, धष्टपुष्ट, लठ्ठ, दांडगा. जय समानार्थी शब्द यश, सफल, विजय, यशस्वी. आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.